हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती. तर आज मला याबद्दल डिस्कशन करायचं आहे की मशीन आपल्या महिलांकडे असतेच, म्हणजे बऱ्या प्रकारे बऱ्याच महिलांकडे असते मशीन, पण त्याचा उपयोग करून आपण कसे पैसे कमवू शकतो त्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. ज कारण मी सुद्धा मशीन घेतलेली आहे, उषा मशीन आहे माझी. तर त्यातून आपण बरेच पैसे कमवू शकतो आणि यूट्यूब हे असं माध्यम आहे की त्यातून आपण काहीही कंटेंट वगैरे तयार करून त्यातून पैसे कमवू शकतो. जर तुम्ही शिलाई करत असले, काहीही घरातलंच तुम्ही छोटं मोठं काहीही शिवत असल्यात आणि त्याचा व्हिडिओ बनवून जर तुम्ही यूट्यूबवर टाकत असले तर तुम्हाला यूट्यूबमधून डॉलरमध्ये पैसे येऊ शकतात. तर शिलाई काम तुम्ही जर करत असाल, म्हणजे घरातल्याच मुलीचे फ्रॉक किंवा पिशव्या वगैरे असं काहीही शिवत असल्यात तर त्याचा एक व्हिडिओ बनवायचा आणि तो यूट्यूबवरती टाकायचा. तर याबद्दलच आज आपण डिस्कशन करूया. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण माझ्या ह्या ब्लॉगिंगच्या चॅनलवरती आमचे हजबंड वाईफ वाईफचे कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी शॉर्ट व तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील आणि हसायला पण येईल. तर हसवण्याचा एक प्रयत्न आहे आमचा छोटासा, आणि थोडीशी माहिती द्यावी किंवा तुम्हाला उपयोग पडेल असे काही टिप्स सांगाव्या असं यासाठी हे चॅनल ओपन केलेलं आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मी सुद्धा मशीन चालवते, तर मी म्हणजे घरातलंच शिवते सध्या तरी, कारण माझाही कुठलाही कोर्स झालेला नाही आहे शिलाईचा, तरी मी ब्लाऊज वगैरे शिवते, माझ्या मुलीचे फ्रॉक शिवते. आता आमच्या बाजारामध्ये कपड्यांचे तुकडे भेटतात, म्हणजे वीस वीसचे, तीस तीस, जसे जसा तुकडा असेल तसं त्याची प्राईस असते. तर हे बघा, अशा प्रकारे अस्तर भेटतं आमच्या इथे, जे की खूप मोठं अस्तर आहे आणि फक्त पंचवीस रुपयाला हे अस्तर मिळून जातं. आणि हे बघा, असे फॅन्सी कपडे जे आपण फ्रॉक शिवायला घेतो, फ्रॉक जर आपण आयती घेतली तर त्याला खूप म्हणजे खूप हे घेतात, मार्जिन घेतात त्याच्यावरती. तर हे बघा, हे असे फॅन्सी कापड असतात. हे बघा, तुम्हाला दिसत असेल असेल इथे ऊन आहे ना, त्याच्यामुळे जरा कमी हे वाटतंय. तर हे असे असं शायनिंगचे कापड आहेत, जे फॅन्सी फ्रॉक असते ना त्या त्या कापडात तो कापड आहे हा. तर हा फक्त वीस रुपयाचा आहे. तर यातून मी माझ्या मुलीचे फ्रॉक शिवते आणि असेच वीस वीस रुपयाचे तुकडे आणून मी माझ्या मुलीसाठी फ्रॉक शिवत असते, छान छान वेगवेगळ्या डिझाईनचे. तर तुम्ही तसे जर घरामध्ये शिवत असले, जर तुमच्या लेकरांचे कपडे किंवा काही किंवा अशी गादीची खोई सुद्धा शिवते मी, ही गादीची खोई आहे आमची. तर तर असे हे अशा वस्तू आपण घरी छोट्या मोठ्या शिवतच असतो, तर त्याचे व्हिडिओ बनवायचे आणि ते यूट्यूबवरती अपलोड करायचे आणि शिलाईचंच कंटेंट तुम्ही मग तयार करत राहायचा. यूट्यूबवरती तुम्हाला भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहे की छोटी पर्स कशी शिवायची किंवा फ्रॉक कशी शिवायची, ब्लाऊज कसं शिवायचं. मी तर ते बघूनच सगळं काही शिवते, कारण माझा कुठलाही कोर्स झालेला नाही आहे. तर तसे तुम्ही शिलाईचे व्हिडिओ बनवून ते यूट्यूबवरती अपलोड करा, तुमचं चॅनल लक लवकरच ग्रो होईल. आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायची नेहमी, सर्वात आधी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायची, मग लाँग व्हिडिओकडे लक्ष द्यायचं. तर अशा प्रकारे जर तुम्ही शिलाईचे व्हिडिओ टाकत गेले तर तुमचे चॅनल ग्रो होऊन त्यातून तुम्हाला पैसे नक्कीच मिळतील. आणि असे ग गादीचे खोय वगैरे किंवा बाजाराच्या पिशव्या, बाजाराच्या पिशवी मी कशी शिवते, आतमध्ये पोतडी असते, जे आपण राशनला वगैरे नेतो ते पोतडी, आणि खालून अस्तरवरून छान कापड असं लावून बाजाराची पिशवी किंवा छोटी डब्यांची पिशवी असं सुद्धा शिवते मी. तर त्यातून सुद्धा पैसे मिळू शकतात तुम्हाला आजूबाजूच्या बायकांचे किंवा शिवून, कारण पिशव्या ह्या प्रत्येकालाच लागतात आणि बाजारासाठी दणकट पिशवी असणं खूप गरजेचं आहे. तर तसं काही तुम्ही शिवू शक शिवू शकता आणि त्याचे व्हिडिओ अपलोड करू शकता, त्यातून सुद्धा तुम्हाला अर्निंग होऊ शकते. तर शिलाई कामातून बरेच असे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे की त्यातून आपण अर्निंग करू शकतो. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला पण त्यातून अर्निंग होऊ शकते. आणि.